नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. आमदार अपात्रतेचा निर्णय नवीन वर्षातच, सुप्रीम कोर्टाकडून विधानसभा अध्यक्षांना 10 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. सरकारने सरसकट फेलोशिप द्यावी, kokan कृषी विद्यापीठातील PhDच्या विद्यार्थ्यांची मागणी. नैना प्रकल्प विरोधी सुरू असलेले उपोषण मागे, अधिवेशनानंतर पालकमंत्री घेणार उपोषणकर्त्यांची भेट, मुख्यमंत्र्यांनी न्याय मिळवून देण्याचं दिलं आश्वासन. आणि शिवभक्तांना रायगड प्रदक्षिणेचे वेध, यंदा 24 डिसेंबरला किल्ले रायगड प्रदक्षिणा, महाड युथ क्लबच्या वतीने प्रदक्षिणेचे आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात एक महत्त्वाचे update सध्या समोर आले. या प्रकरणात 6 निकाल लावण्यासाठी अधिक वेळ लागणार असल्याने 3 आठवड्याची वेळ वाढवून द्यावी अशी मागणी विधिमंडळाकडून करण्यात आलेली आहे. या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयात सुनावणी देखील झाली, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने 10 जानेवारीपर्यंतची मुदत वाढवून दिलेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर शिवसेना आमदारांच्या अपात्रतेची सुनावणी सुरू आहे. सुप्रीम कोर्टाने ही सुनावणी पूर्ण करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती. मात्र या प्रकरणात 34 याचिकांच्या 6 गटात वर्गीकरण केल्यामुळे 6 निकाल लागणार आहेत. 21 ते 31 डिसेंबरपर्यंत या निकालाचं लेखन अशक्य आहे. त्यामुळे विधिमंडळाकडून वेळ मागून घेण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. आज या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टाने विधिमंडळाची मागणी मान्य करत 10 जानेवारीपर्यंतची मुदतवाढ दिलेली आहे. या प्रकरणाचा 10 जानेवारीपर्यंत निर्णय घ्या असे आदेश देखील आता कोर्टाने दिलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील केळशी उंबरशेत परिसरात सुरू असलेली बेकायदेशीर बॉक्साईट मायनिंग बंद करण्याची मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. तसेच ही मायनिंग बंद झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात दिलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना महसूल विभागाला चौकशीचे आदेश देण्यात आले असून मंडल अधिकारी व तलाठी यांनी गावकऱ्यांसोबत घटनास्थळी जाऊन पाहणी केली. केळशी परिसरात मोठ्या प्रमाणात आंबा काजूच्या बागा आहेत, मात्र मायनिंगमुळे पर्यावरणाची हानी होत असल्याने ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले आहेत. दापोली kokan कृषी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश परीक्षा न घेता पात्र संशोधकांना सरसकट फेलोशिप देण्याची मागणी करत आंदोलन सुरू केले. जाचक अटी शर्ती रद्द करून सरसकट फेलोशिप द्या अशी मागणी आता केली जाते. सारथी, महाज्योती व बार्टी या संस्थांतर्फे PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप देताना कुठलीही प्रवेश पात्रता परीक्षा न घेता ती सरसकट द्यावी अशी मागणी डॉक्टर बाळासाहेब सावंत kokan कृषी विद्यापीठाचे संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीनं बुधवारपासून विद्यार्थ्यांनी विद्यापीठ परिसरात निदर्शनं सुरू केली आहेत. मागील 2 वर्षीच्या PhD fellowship जाहिरातीत मर्यादित लाभार्थी संख्या नमूद असताना सर्व पात्र PhD विद्यार्थ्यांना कुठलाही प्रवेश पात्रता परीक्षा न घेता सरसकट फेलोशिप देण्यात आली होती. मात्र यावर्षी लाभार्थ्यांच्या संख्येत घट करण्यात आलेली आहे. सारथी व महाज्योतीतर्फे 2023च्या PhD फेलोशिपसाठी निश्चित केलेली प्रवेश पात्रता परीक्षा घेण्यात येऊ नये असे संशोधक विद्यार्थ्यांनी निवेदनात म्हटले. विद्यापीठातील सर्व PhD धारक विद्यार्थी यावेळेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशाचे देश जो प्रगतीपथावर आहे तो याच उच्च शिक्षणांमुळे आज पुढे आहे. आणि आपण जे PhD करतोय, संशोधक विद्यार्थी जे घडतायत यांचा यामध्ये खूप मोलाचा असा वाटा आहे. सारथी, महाज्योती, बार्टी यांसारख्या संस्था या उच्च शिक्षणासाठी आपल्याला आर्थिक सहाय्य करत असतात.
जी आपली बार्टी असेल, महाज्योती असेल किंवा सारथी असेल, या अंतर्गत देण्यात येणारी जी फेलोशिप आहे आम्हा कृषी संशोधकांना, त्यांच्याशिवाय ज्या फेलोशिपशिवाय आम्ही संशोधन करणं अशक्य आहे. एक मुलगी म्हणून जर माझी प्रतिक्रिया जर व्यक्त करायची असेल तर आम्ही मुली तरी विदाऊट फेलोशिप जे आमचा रिसर्च आहे किंवा PhD आहे ही नाही करू शकत. फेलोशिप आहे म्हणून आता मुलींचं प्रमाण PhD करण्यामध्ये जास्त आहे. ज्यावेळी आम्ही प्रवेश घेतला त्यावेळी प्रवेश पात्रता परीक्षा ही पास करूनच आम्ही इथे प्रवेश घेतलेला आहे. काहीतरी 400-500 मुलांमध्ये आम्ही सिलेक्ट होतो, 2 ते 3 मुलं, आणि त्यानंतर आम्ही PhDला प्रवेश घेतलेला असतो. आणि तरी देखील आज ह्या संस्थेकडून प्रवेश पात्रता किंवा तुमची पात्रता सिद्ध करा असे सांगितले जाते, तुम्ही परीक्षा द्या असं सांगितलं जातं, तर हे खूप जाचक आहे आणि दिवसेंदिवस ह्या अटी वाढत चाललेल्या आहेत. तर मला राज्य शासनाला एक विनंती आहे की कृपा करून जी आम्हाला सरसकट फेलोशिपची जी मागणी आहे ती विचारात घ्यावी आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, जेणेकरून संशोधनामध्ये पडलेला हा जो खंड आहे तो सुरळीत होईल.
की भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशाची अर्थव्यवस्था आता तुम्हाला तर माहितीच आहे, पूर्णपणे कृषी आणि कृषी संलग्न उद्योगधंद्यांवरती पूर्णपणे अवलंबून आहे. अशा कंडिशनमध्ये कृषीचा जे काही विद्यार्थी आहे, संशोधन करणारे जे काही विद्यार्थी आहे, त्यांचा खर्च आणि त्यांचं एकंदरीत सर्वांगीण जर आपण त्याचं जर अनालिसिस केलं तर त्यामध्ये जे वेगवेगळे जे काही कृषी निविष्ट असतात, जसं की खतं, औषधं, त्यानंतर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स असतील किंवा इतर जे काही निविष्टांचा जो काय वापर असतो रिसर्चमध्ये किंवा त्यामध्ये जे काही मायक्रो अनालिसिस असतं, लॅब असेल किंवा मग तुमचं फील्डवरचे सर्वे असतील, यामध्ये सर्व जास्त हा खर्च असतो agriculture संदर्भामध्ये. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ही कंपल्सरी फेलोशिप ही मिळावी ह्या वर्षी, जेणेकरून की जे काही कृषीमधील विद्यार्थ्यांना असा काही प्रॉब्लेम येणार नाही आणि फेलोशिप ही खरोखरी महत्त्वाची, स्पेशली कृषीच्या विद्यार्थ्यांसाठी.
प्रमुख मागणी म्हणजे 2022 आणि 23च्या बॅचला सरसकट फेलोशिप मिळालेली पाहिजे. कोणत्याही अटी वगैरे न करता सर्वांना सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे. दुसरी मागणी आहे नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळाली पाहिजे. आणि आत्ता ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत की पात्रता परीक्षा, ही पात्रता परीक्षा सुद्धा रद्द करण्यात आली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी भेट देऊन वेळ देऊन यावर तातडीने मार्ग काढावा अशी मी मुख्यमंत्र्यांना सर्व संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीने कळकळीची विनंती करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खारेपाटण येथून दुपारी 12:30 वाजता सुटणाऱ्या खारेपाटण भुईबावडा या बसच्या अनियमितपणामुळे खारेपाटण येथे शिक्षणासाठी येणाऱ्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत असल्याचं निदर्शनास आलंय.
याबाबत संबंधित विद्यार्थ्यांनी ही बस वेळेत यावी यासाठी ST प्रशासनाकडे मागणी केली असून या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास विद्यार्थी व शालेय संस्था यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
मी ऐनार येथून येते. आमची सकाळी 6 वाजता बस, 5:30ला आम्ही जागेवर येतो. 6 वाजता बस येते. सकाळची वेळ बस आमची वेळेवर असते, पण कॉलेजचा टाईम आहे 7:10 तो 12पर्यंत. 12पर्यंत म्हटल्यावर 12:30ची बसचा टायमिंग आहे आमचा, पण ती बस काय वेळेवर येत नाही. कधी 1:30, कधी 2:30, 2 असे वाजतात. त्यांचा टायमिंग नसतो वेळेवर आणि कधी कधी येतसुद्धा नाही. आम्ही इथे विचारलं तर ते सांगतात की आता येणार आहे, नंतर येणार आहे. काही वेळ झाला का कधी सांगतात की येतच नाही. एकदा तर असं झालेलं की 3 वाजता सांगितलं बसच येणार नाही. मग आम्ही करायचं काय?
पटन कॉलेज से हम लोग सुबह रोज़ 4:30 बजे उठते हैं और कॉलेज आते हैं, लेकिन जाने के टाइम पर बस 12:30 की रहती है, लेकिन आती टाइम पर नहीं है।
कोणत्या बसने येता तुम्ही?
आम्ही भिवाड़ा बस में, भिवाड़ा बस से आते हैं हम लोग और जाते भी खारेपाटन भिवाड़ा बस से।
आणि आता जाता?
और जाने के टाइम पे थोड़ी मुश्किल होती है क्योंकि टाइम पर बस आती नहीं है। कभी कोई रीज़न बताते हैं कि कंडक्टर नहीं है, कभी बोलते हैं ड्राइवर नहीं है, कभी बोलते हैं ब्रेक फेल है और बार बार यही बोलते हैं और उनसे पूछेंगे तो बराबर बताते भी नहीं हैं और दूसरा कोई रीज़न देते हैं। और इस वजह से हम लोग ना खाना खाते हैं ना टाइम पर ना कुछ, और बहुत देर से घर पे जाते हैं। इस वजह से बच्चों को भी प्रॉब्लम होती है और फिर सब इसमें बच्चों की तबीयत भी बिगड़ती है, टाइम पर खाना नहीं हुआ तो।
गेले 10 दिवस नैना विरोधात पनवेलमध्ये उपोषण सुरू होते. अखेर 10 दिवसानंतर हे उपोषण आता मागे घेण्यात आलंय. अधिवेशन झाल्यानंतर पालकमंत्री उदय सामंत हे बैठक घेणार असल्याची माहिती पनवेलचे प्रांत अधिकारी राहुल मुंडके यांनी उपोषणकर्त्यांना दिले. त्यामुळे तुर्तास उपोषणकर्त्यांनी सरकारवरती विश्वास ठेवून उपोषण मागे घेतले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी उपोषणकर्त्यांना नारळ पाणी पाजलं आणि हे उपोषण सोडण्यास आलेलं आहे. यावेळी शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिले. जर न्याय मिळाला नाही तर पुढील काळामध्ये आम्ही समृद्धी महामार्ग रोखून धरण्याचा इशारा देखील यावेळेला उपोषणकर्त्यांनी दिलाय. जयंत पाटील यांनी अधिवेशनात नैना प्रकल्पाच्या विरोधात विषय मांडला आणि त्याला सर्वांनी पाठिंबा देत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही मुद्दा उचलून धरला. त्याला सरकारच्या मंत्र्यांनी 28 तारखेला मुख्यमंत्री यांच्या दालनात प्रकल्पग्रस्तांची बैठक घेऊन समाधानकारक निर्णय घेणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे.
सुरुवातीच्या कालखंडामध्ये सरकारवर विश्वास ठेवलेला आहे, गैरविश्वास काय दाखवत नाहीत आम्ही, परंतु विश्वास ठेवलेला आहे. जर का झालंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणारा जो मार्ग आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समृद्धी मार्ग, आम्ही हा आंदोलन झाल्यानंतर काही दिवस रेस्ट घेतोय, संपूर्ण 95 गावांना जोडतोय, संपूर्ण 95 गावांमध्ये जनजागृती करतोय आणि संपूर्ण 95 गावांची एक युवरचना तयार करून रोज एक गाव याप्रमाणे यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण दुगती मार्ग रोज एक गाव रस्त्यावरती उतरेल. किमान 95 दिवस आम्ही महाराष्ट्राची वाटचाल जी आहे ती बंद करू शकतो, हे या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो.
रायगड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असलेले विधान परिषदेचे सदस्य जयंतभाई पाटील यांनी विधान परिषदेमध्ये एक अल्प सूचना मांडली आणि त्यावर चर्चा घडवून आणली. संपूर्ण या नैना प्रकल्प रद्द व्हावा या दृष्टीनं मागणी केली. त्याला सभागृहात अनेक सदस्यांनी पाठिंबा दिला आणि प्रामुख्यानं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या आंदोलनाचं समर्थन केलं आणि त्यांनी सुद्धा विधान परिषदेमध्ये मागणी केली की हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत रद्द व्हावा. याची दखल घेऊन मंत्र्यांनी सभागृहात उत्तर दिलंय की आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या सोबत एक बैठक लावू आणि प्रकल्पग्रस्तांना अभिप्रेत असलेला निर्णय, त्यांना अभिप्रेत असलेला निर्णय हा सरकार घेईल अशा प्रकारची भूमिका त्या सभागृहात मांडल्यामुळे आणि मग तसे आदेश मंत्र्यांनी इथले प्रशासकीय अधिकारी जे प्रांत अधिकारी आहेत त्यांना प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन हा सरकारचा निर्णय कळवावा अशा प्रकारची सूचना दिली. थोड्या वेळापूर्वी प्रांत अधिकाऱ्यांनी तो सरकारचा निर्णय या व्यासपीठावरती कळवलेला आहे आणि म्हणून मुख्यमंत्री निश्चित हा प्रश्न सोडवतील.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी 12 डिसेंबर रोजी विधान परिषदेत केलेल्या वक्तव्यावरून सभागृहाबाहेर राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. PhDवरून विद्यार्थी दिवे लावणार आहेत का असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. यावर आता शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष संजय वेतरेकर यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्या प्रतिक्रियेतून अजित पवारांच्या वक्तव्याचा त्यांनी निषेध देखील केला आहे.
मी या गोष्टीचा वेळोवेळी निषेध केलेला आहे आणि तो केलाच पाहिजे आताही, कारण प्रत्येक मंत्री अनेक प्रकारे कर्मचाऱ्यांच्या विरोधात अशा प्रकारची वक्तव्ये वेळोवेळी केलेली आहेत. मग अजितदादा असतील किंवा आणखीन कोणी असतील, त्यामुळे अशा प्रकारच्या वक्तव्याचं खरं म्हणजे सामाजिक भान त्यांनी ठेवलं पाहिजे, राजकीय भान ठेवलं पाहिजे. आपण कोणत्या पदावर आहोत, या पुरोगामी महाराष्ट्राचे आपण जबाबदार घटक आहोत, आमचे या संपूर्ण समस्त जनतेचे आपण पालक आहोत, ही भावना जर नष्ट झाली आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, खंत वाटते आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. कसं आहे, हे बाळबोध, खरं म्हणजे या विधानाला मी बाळबोध विधान म्हणेन, हे जबाबदारीनं केलेलं विधान नाही. तर अशाच प्रकारे या शब्दात मी त्यांचा निषेध करेन.
विकसित भारत संकल्प यात्रा या केंद्र शासनाच्या विशेषतः पंतप्रधान महोदयांच्या फ्लॅगशिप कार्यक्रमात जिल्ह्याचं काम चांगलं होत आहे, अशा शब्दात या मोहिमेचे प्रभारी अधिकारी तथा भारत सरकारचे सहसचिव संकेत भोंडवे यांनी गौरव केला आहे. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयातून दूरदृश्य प्रणालीद्वारे भोंडवे यांनी दोन्ही जिल्ह्याची आढावा बैठक घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, परिविधाक्षीण IAS doctor Jasmine, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुनंदा कुराडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय अभयसिंह शिंदे इनामदार आदी यावेळेला उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री सिंह यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती देखील दिली आहे. आराखडे लक्ष 265 ग्रामपंचायत संख्येपैकी 260 ग्रामपंचायतीमध्ये यात्रा पूर्ण झालेली आहे. यामध्ये 24,947 महिला, 21,922 पुरुष असं एकूण 47,971 नागरिकांनी सहभाग घेतला आहे. यात 1,102 अतिविशेष व्यक्तींचा देखील समावेश आहे. 512 लाभार्थ्यांची उज्ज्वला योजनेअंतर्गत नोंदणी करून नवीन गॅस जोडण्या दिलेल्या आहेत. दिवसेंदिवस हॉटेलमधील खाद्यपदार्थ खाण्याकडे नागरिकांचा कल वाढलेला आहे. या हॉटेलमधून वापरल्या जाणाऱ्या खाद्यतेलाची तपासणी अन्न औषध प्रशासनाच्या फूड ऑन व्हील या मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून नुकतीच करण्यात आली. अन्न औषध प्रशासनाच्या बांद्रा मुंबई कार्यालयाची फूड ऑन व्हील he mobile van Raigad जिल्ह्यात दाखल झाली. या मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून हॉटेलमध्ये वापरल्या जाणाऱ्या खाद्यतेलांची तपासणी करण्यात आली. महाड शहरातील काही हॉटेल्समध्ये औषध प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे असलेल्या फ्राय ऑइल मॉनिटर या उपकरणाद्वारे तेलाची कॉलर कंपाऊंड टेस्ट केले. तसेच हॉटेल, खाद्यपदार्थ स्टॉल यामधून खाद्यपदार्थ टाळण्यासाठी पुन्हा तेच तेल वापरले जाते, यामुळे मानवी आरोग्यावरती दुष्परिणाम होतो. शासनाच्या अन्न औषध प्रशासनाने ही बाब गंभीरपणे घेतली असून अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत जनजागृतीबरोबरच हॉटेलमधील या फ्राय तेलाची तपासणी केली जाते. याकरता आलेली फूड ऑन व्हील he van पेणपासून महाडपर्यंत आली होती. फूड ऑन व्हील या मोबाईल व्हॅनबरोबर आलेल्या अन्न औषध प्रशासनाचे हेमंत शेलार यांनी हॉटेलमध्ये वापर केलेल्या तेलाच्या नमुन्यांची तपासणी केली. महत्त्वाचे म्हणजे खाद्यपदार्थ विक्रेत्यांमधून मिठाई उत्पादक, चायनीज स्टॉल, किरकोळ अन्नपदार्थ उत्पादक यांच्याकडून पुन्हा पुन्हा तेच वापरण्याचे प्रकार सर्रास सुरू असतात. याबाबत देखील विशेष तपासणी मोहीम आखून कारवाई केली जावी अशी मागणी सध्या महाडकरांनी केलेली आहे.
मी आलो फ्राय ऑइल जे आहे, फ्राय ऑइल जे ते वडे वगैरे बनवतात किंवा हॉटेलमध्ये इतर काही खाद्यपदार्थ तळले जातात, त्या फ्राय ऑइल किती खराब आहे, किती मात्रापर्यंत ते वापरलं पाहिजे हे चेक करत होतो. तर बहुतेक ठिकाणी ते व्यवस्थित आढळलेले आहे. त्याचे 25च्या वर त्याचं टोटल कोलर कंपाऊंड गेलं नाही पाहिजे आणि ते 25च्या खाली आपल्याला आढळलेले आहे. ते सध्या आम्ही फक्त फ्राय ऑइल म्हणजे जो वडापाव वगैरे बनवतो हॉटेलमध्ये असेल किंवा वडापावची गाडीवर असेल तिकडे आपण करतो.
स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडला प्रदक्षिणा घालण्याची इच्छा अनेकांच्या मनात असते. अशा साहसवीरांसाठी आणि रायगड प्रेमींसाठी रायगड जिल्हा परिषद आणि महाड युथ क्लबच्या सहकार्याने 24 डिसेंबरला राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणा आयोजित करण्यात आलेली आहे.
दरीखोऱ्यातील खडतर वाटा, दमछाक करणारी चढण, अंगातून वाहणाऱ्या घामाच्या धारा आणि सोबतीला रायगडच्या जैवविविधतेचा आस्वाद घेत रायगड किल्ल्याला प्रदक्षिणा घालण्याची मजा काही औरच.
स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला प्रदक्षिणा घालण्याची इच्छा अनेकांच्या मनात असते. अशा साहसवीरांसाठी आणि रायगड प्रेमींसाठी रायगड जिल्हा परिषद आणि महाड यूथ क्लबच्या सहकार्याने 24 डिसेंबरला राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणा करण्याची संधी चालून आली आहे. दरवर्षी किल्ले दर्शनासाठी लाखो पर्यटक येत असतात, परंतु रायगडचा खरा इतिहास आणि परिसर समजून घ्यायचा असेल तर रायगड प्रदक्षिणा प्रत्येकाने एकदा तरी अनुभवावी असे आवाहन करण्यात आले आहे.
युथ क्लबतर्फे ही होणारी 32वी प्रदक्षिणा आहे, रायगड प्रदक्षिणा. गेले 32 वर्ष या स्पर्धेचं आम्ही यशस्वी नियोजन करत आहोत आणि हे आम्ही नियोजन करण्यामध्ये निपुण आहोत. त्यामुळे ही जी 24/12ला जी आम्ही रायगड प्रदक्षिणा केलेली आहे, तर त्यामध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हावा. सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाची आम्ही स्पर्धा पूर्णपणे सुरुवात केल्यापासून पूर्णपणेपर्यंत संपूर्ण प्रकारची काळजी घेण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. या जे जुने स्पर्धक इथे येऊन गेलेले आहेत प्रशिक्षणार्थी, तर त्यांना माहिती आहे की सकाळी 6 वाजता ही प्रदक्षिणा सुरू होते. 6 नंतर त्यांना तिथे नाश्ता आणि चहा दिला जातो, वाटेमध्ये पॅकलंच दिलं जातं आणि स्पर्धा पूर्ण केल्यानंतर त्यांना तिथे सुरुची भोजन दिलं जातं आणि शेवटी सहभागाचे सर्टिफिकेट दिलं जातं. तर आणि या रायगड प्रदक्षिणेच्या पूर्ण मार्गावर आमचे जागोजागी व्हॉलेंटियर्स असतात आणि ते सर्व प्रकारची जे स्पर्धा जे स्पर्धक असतात त्यांची पूर्णपणे काळजी घेत असतं आणि ही स्पर्धा आम्ही अनेक वर्ष व्यवस्थित नियोजनबद्धपणे पार पडत असल्यामुळे यावर्षी सुद्धा आपण सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद देऊन सगळ्यांनी सहभागी व्हावे.
जवळपास 32 वर्षांपासून रायगड यूथ क्लब हा उपक्रम राबवत आहे. दरवर्षी सुमारे 1000 प्रदक्षिणार्थी यात सहभागी होतात. किल्ल्याच्या 16 किलोमीटरचा परिसर डोंगरवाटेने जात आणि 4 तासांच्या खडतर प्रवासानंतर ही प्रदक्षिणा पूर्ण होते. साहसवीरांना आव्हान देणारी आणि आपल्या शरीरशक्तीचे मूल्यांकन करणारी ही प्रदक्षिणा असली तरी ती पूर्ण झाल्यानंतर एक आत्मिक समाधान मिळते. या प्रदक्षिणेमध्ये कधी पक्ष्यांची किलबिलाट कानी पडते तर कधी सरपटणाऱ्या प्राण्यांचा फुत्कार, जाळीदार वृक्षांची थंडगार सावली तर कधी अंगातून निघणाऱ्या घामाच्या धारा, उंच अरुंद चढण तर कधी खाली कोसळू असे तीव्र उतार, असे एकापेक्षा एक सरस विविध पडाव प्रदक्षिणेत पार करण्याचा एक वेगळा अनुभव असतो. लहानपासून वृद्धांपर्यंत अनेक जण या प्रदक्षिणेत सहभागी होत असल्यानं अनुभवाची मोठी शिदोरी प्रदक्षिणार्थींकडे जमा होते. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.
लांजा शहरातील बँक ऑफ इंडियाचं स्टार टोकन ॲप हॅक करून यश कन्स्ट्रक्शन या ठेकेदारी फर्मच्या खात्यातून तब्बल 92,50,000 रुपयांची रक्कम सायबर चोरट्यांमार्फत ऑनलाईन फसवणूक करून परस्पर हडप करण्यात आली होती. दिनांक 4 ऑक्टोबर 2022 रोजी ही घटना घडली होती. तब्बल 92 लाखांपैकी सुमारे 80 लाख रुपये विविध बँक खात्यातून वर्ग झाले होते. ती रक्कम त्याच खात्यात गोठवण्यात जिल्हा पोलिसांच्या सायबर सेलला यश आले. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाच्या आदेशानंतर ती रक्कम यश कन्स्ट्रक्शनच्या खात्यात वर्ग होणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. खेड तालुक्यातील नांदगाव येथे ग्रामीण क्रिकेट काउन्सिल खेडच्या वतीनं IPLच्या धर्तीवरती ग्रामीण प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं असून कोकणातील लोकप्रिय लेदर बॉल स्पर्धेचं हे 6वं वर्ष आहे. या ग्रामीण प्रीमियर लीगचं उद्घाटन ग्रामीण क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष ताहिरभाई फिरफिरे, अकबरभाई दुदुके, रसिक कौचाली, अखलाक परकार, नदीम सुर्वे, मोहम्मद साले अंतुले, दाऊद कादरी, मुजीर फिरफिरे, पाटील साहेब, जलाल राजपूरकर, हशमत परकार, सत्तार नाडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. या क्रिकेट स्पर्धेसाठी ऑक्शन करून तालुक्यातील 12 संघांची निवड करण्यात आली आहे. स्पर्धेचं पहिलं बक्षीस हे 55,000 आहे, तर द्वितीय बक्षीस हे 35,000 रुपये. या लेदर बॉल स्पर्धा पाहण्यासाठी साऱ्यांनी येऊन खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे असं आव्हान देखील ग्रामीण क्रिकेट काउन्सिल खेडच्या वतीनं करण्यात आलं आहे.
IPL 6चा आज आपल्या ग्राउंडवर, नांदगावच्या ग्राउंडवर ओपनिंग झालेली आहे. आपण हे जवळजवळ 2018पासून आज आहे 6वं पर्व चालू आहे. आपल्या आता इथं पार्टिसिपेट केलेल्या टीम जवळजवळ 12 आहेत आणि आपण प्रत्येक वर्षी या अनुषंगाने मी प्रत्येक आपल्या मुलं कुठंतरी पुढं जावी या उद्देशाने आपण हे टुर्नामेंट भरवत असतो. आणि प्रत्येक हे आपलं 2018ला आम्ही असं सर्व मित्रमंडळी बसलेलो होतो आणि असंच एक विचार आला की आपण एक काहीतरी नवीन करूया आणि आपलं संकल्पना आपली दाऊद दुदुके यांची होती की आपण काहीतरी IPLच्या धर्तीवर काहीतरी करू आणि आपण हे त्या वर्षीपासून सर्व मित्रमंडळी बसून एक आपण फॉर्मॅट बनवला IPLच्या धर्तीवर आणि आपण GPL म्हणून आपण हे चालू केलं आणि हे आजचं आपलं ह्याचं यशस्वी असं 6वं वर्ष चालू आहे आणि त्या पद्धतीने आपण हे चालू करतो आहे आणि सर्वांची विनंती करतो आहे की सर्वांनी ही आपली टुर्नामेंट बघा, एन्जॉय करा आणि चांगल्या पद्धतीने टुर्नामेंट व्हावी अशी अपेक्षा करतो.
ग्रामीण क्रिकेट काउन्सिल आयोजित GPL 6 ह्या पर्वाचा उद्घाटन समारंभ आज आमचे अध्यक्ष सन्मान्य ताहिरभाई फिरफिरे आणि तालुक्यातील अनेक मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. ग्रामीण क्रिकेट काउन्सिलची स्थापना सन 2018 साली झाली आणि त्याच्या अंतर्गत खेळणारी ही स्पर्धा तालुक्यातील मुलांना चांगल्या पद्धतीने एकत्रित खेळता यावं, IPLच्या धर्तीवरती या टुर्नामेंटचं आयोजन केला जातो आहे.
सहावा पर्व आहे हा. याच्या आधी 5 पर्व वेगवेगळ्या मैदानावरती खेळवले गेले आहेत. यावर्षी ही स्पर्धा नांदगावच्या मैदानावरती खेळवली जाणार आहे. आपल्या मुलाला प्रोत्साहन द्याल आणि आपल्या ह्या ग्रामीण क्रिकेट काउन्सिलला पुढं नेण्यासाठी तुम्ही आपलं मोलाचं योगदान द्याल ही अपेक्षा करतो.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.